आणि ओबीसींनाही कळतंय आणि मराठ्यांना पण कळतंय. आपल्याला रोज एकमेकाच्या ताटात राहावं लागतंय, एकमेकाच्या सुखादुखात राहावं लागतंय. राजकीय मराठ्याचं सुद्धा आम्ही ऐकत नाही. ओबीसी बांधवांनी सुद्धा हे काम कधीच करू नये, लक्षात ठेवा. यांचं ऐकून ना विनाकारण हे आपलं रक्त सांगितले आणि सत्तेत बसते.
जर सरकार तुमच्यासोबत बैठकीला बसायला तयार असेल तर जरांगे पाटलांची काय भूमिका असणार आहे? जसं पाठीमागच्या वेळेस तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली, त्यावेळेस चर्चेला अंतर
चर्चा कवा होणार? 27 तारखेच्या आत. आणि नुसती चर्चा नाही पाहिजे मला आता, अंमलबजावणी आहे का आमच्या मागण्याची, 8-9 मागण्यांची? तर नसता बाकीचं नाही. चर्चा खर्चाला कंटाळा आला मला फार.
तुम्ही 2 वर्षापासून सरकारला इशारा देत आहात, आम्ही मुंबईकडे येणार आहोत, मात्र सरकार आपलं गांभीर्याने घेत नाही. काय वाटते नेमकं?
आम्ही कुठे घ्या म्हणतो, आम्ही कुठे घ्या म्हणतो तुम्हाला गांभीर्य? ते तसले ठरून आंदोलन मी करत नाही, म्हणून तर माझा समाज माझ्या बाजूला आहे. जरी 4-2 जण प्रत्येक जिल्ह्यातले, प्रत्येक तालुक्यातले काही भावी आमदार जरी लांब गेलेले असले तरी माझ्या गरीब मराठ्याला माहित आहे मी गरिबांसाठी लढतो, आरक्षण मिळवणारे. इथं सुटसुटीत कारभार आहे आपला. आपण कधीच मॅनेज आंदोलन करत नाही. सरकारला मी बसतो आता, मग येता का तुम्ही, मग उपोषण सोडता का, असले धंदेच करत नाही आपण. आणि अशा लोकांना कधीच यश येत नाही, लक्षात ठेवा. जो ठरवून करतो, ज्याची स्वतःची जिद्द असती, स्वतःची इच्छाशक्ती असती समाजासाठी लढायची. तुम्हाला हिंगोली शहरापासून इथपर्यंत 1 किलोमीटर यायला जर कुणाची वाट बघावं लागली गाडीवर नेतो म्हणला तर तुम्ही पोहोचणार नाही. तुमच्या जर जिद्द असली मी पायी व्हायला तिथं जाईल, तशी जिद्द आहे. हा, तुम्ही या नाही नका येऊ, आरक्षणच खेचून आणणार 29 ऑगस्टला बघा आणतो काय.
तुम्ही म्हणताय जिद्द आहे तुमची, आणि खरंच तुम्ही जिद्द आहे, आम्ही बघतोय, सर्वजण महाराष्ट्र बघतोय, परंतु सरकार तुमच्या जिद्दीचा अंत पाहत आहे का?
माझा बघितला तरी चालेल त्यांनी अंत, पण माझ्या समाजाचा बघू नये. माझा अंत बघा, मला काय त्रास द्यायचा द्या, माझ्या गरीबाच्या लेकराला त्रास देऊ नका, त्याला आरक्षणापासून वंचित ठेवू नका, त्याचं वाटोळं करू नका. तुम्हाला मला फासावर द्यायचं तर द्या, मी सुळावर जायला तयार आहे जातीसाठी. मला तुम्हाला जितका त्रास देता येईल तितका द्या, पण माझ्या समाजाच्या लेकरा बाळांना तुमचं काय कर, त्यांना त्रास देऊ नका, त्यांना आरक्षण द्या, त्यांना मोठं होऊ द्या. नसता समाजाचा जर संयम ढळला रे बाबा, कोणाच्याच बापाला मराठी आखडणार नाहीत आणि मुंबईत घुसणार आहेत. आडा फिडीचा ती शेड डोक्यात आणू बी नका, आणि त्या आडायला फेडायला मराठी भेट नसते. आणि तुला काय फोर्स लावायचा तेवढा लाव, बघ मराठीत जातेत का नाही फोर्सच्या वरून मुंबई.
दादा, मुंबईत शिंदे समितीचे ऑफिस आणि 18 कर्मचारी काढून घेतले आहे, माहिती मिळाली. नेमकं तुमचं काय मत आहे?
कधी काढून घेतले?
मागे एक महिन्यापूर्वी काढून घेतले.
दोन ऑफिस होते.
नाही, शिंदे शिंदे
एका सरांनी 73 नंबरचं जे ऑफिस होतं ते काढून घेतलं. त्याला फक्त आता उत्तर त्यांना जागा ठेवली नाही.
मी घेतो.
माहिती आहे.
माहिती आहे.
हा, नाही नाही, मी माहिती घेतो, पण हे कधी असू शकतं, शिंदे समितीला मुदत वाढ द्यायच्या अगोदरच असू शकतं असं मला वाटतं.
हो. आता आहे.
मुदत वाढ आता दिली एक महिन्यात, आता आता त्याला ऑफिस दिलंय की नाही आपल्यापर्यंत तक्रार नाहीये. मी आता आजच्या आज त्याची माहिती घेऊन त्यांना ऑफिस सुद्धा द्यायला लावतो, काम सुद्धा सुरू करायला लावतो.
दादा, तुम्ही असं देखील म्हणाले होते की आता जो काही मुंबईच्या दिशेने जात आहेत त्याच्यामध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न होणार आहे. तर काय कोण दंगल घडवणार आहे, कोण आहे?
काय असतं बघा, आपण काय बोलतो याच्यावरती चुणूक येते, आपण काय शब्द वापरले त्याच्यावर चुणूक येते लोक. कारण देवेंद्र फडणवीसांना वाटत असेल ते लय शहाणे आहेत, लोक पण लय शहाणे आहेत, लय हुशार आहेत. तुम्ही इथून जाऊन गोव्याला अधिवेशन भरवता, तुमच्या पक्षातल्या तुमचेच कार्यकर्ते आंध्रातून तुम्ही मोठे केलेले त्यांचं अधिवेशन तिथं घेता, तिथं सांगता मी ओबीसाठी लढणार, मराठ्यासाठी कोण लढणार, दलित मुस्लिमासाठी कोण लढणार, मायक्रो ओबीसी साठी कोण लढणार, धनगराच्या आरक्षणासाठी कोण लढणार, ते ओबीसी नाहीत का? ओबीसीचा काय हक्कच नाहीये का? असं माणूस बोलू शकत नाही कधी. जो राज्याच्या प्रमुख संविधान पदावर बसलाय, प्रमुख व्यक्ती आहे, ज्यांच्याकडे पालकत्व आहे राज्याचं, ते असं बोलणार. आणि मग ते लोकांत चर्चा सुरू झाली की हे 100% त्याचा षडयंत्र शिजलं गेलं, का शंका असू नये आम्हाला तिथं षडयंत्र शिजलंय म्हणून, इतक्या लांब न्यायची काय गरज आहे? आणि असं अधिवेशन असतं का कुठं? तुम्हाला अधिवेशन लक्षात आलं की एखादी संघटना अधिवेशन घेते, ठराव करते, सरकारकडे पाठवते मागण्या. काही पक्ष असतो ठराव करतो, मागणी सरकारकडे पाठवतो. एखादी कृती समिती असती, एखादी शेतकऱ्याची समिती असती, हे ठराव करते एखादा अधिवेशन घेऊन, कारण त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते असते आणि सरकारकडे पाठवते. हे देशातलं पहिलं अधिवेशन आहे ओबीसीच्या, देवेंद्र फडणवीस साहेबाच्याच ओबीसीच्या काही नेत्यांनी घेतलेलं, कार्यकर्त्यांनी घेतलेलं, की त्याला सरकारचाच माणूस हजर आहे. आणि तुमच्या अधिवेशनाला तुमच्या मागण्याचा ठराव आला, जर मुख्यमंत्री येतो अधिवेशन घेता कशाला? मुख्यमंत्र्याकडे जाणं म्हणा या मागण्या त्यांचा करा अंमलबजावणी. किती लोकांना बघा ओबीसी येड्यात काढायचं काम आहे. ज्याचं सरकार ऐकत नाही त्याचं अधिवेशन असतं आणि मागण्याचा ठराव असतो. मुद्दाम जास्त एक मिनिटाचा वेळ घेतला मी तुमचा. तुम्ही प्रश्न उघड महत्वाच्याच विषयात हात घातला. समाज यांनी शहाणा होतो, हुशार होतो, असे प्रश्न समाजाच्या हिताचे राहतात. जर तुम्ही ओबीसीचे नेते म्हणून घेता स्वतःला, ओबीसीचे लय पाठीराखे म्हणून समजून घेता, तुम्ही अधिवेशन भरवलं, अधिवेशनात तुमच्या मागण्याचा ठराव केला आणि तिला हजर कोण? मुख्यमंत्री. काय अधिवेशनाची गरज आहे? ज्याचं कोणी ऐकत नाही त्यांनी सभा घ्यावा, आंदोलन करावं, अधिवेशन घ्यावा, सरकारकडे मागण्या द्यावा. मुख्यमंत्री तुमचं नाही मला अधिवेशन षडयंत्र शेजारने घेतलं, काय घेतलं?
काय शंका घेणार? त्याच्या पुढची शंका बावकी आणखी. पत्रकार बांधवांनी फडणवीस साहेबाला प्रश्न विचारला, मराठी मुंबईत येणार आहे. तो म्हणतो पोलीस बघून घेते, बघून घेते धमकी दो, धमकी दो, बघून घेते म्हणजे काय? कोणा हल्ला करणार आमच्यावर? फडणवीस साहेब नादात राहू नका. तुम्हाला वाटतं बहुमत बहुमत मिळालं, लोकांत जरी आता सटकली ना, बहुमत नसतं बहुमत नसतं आणि मराठ्याने बहुमत दिलं, इतकं लवकर उपकाराचं खेळ करू नका. मराठ्याशिवाय सत्तेवर नाही येऊ शकत या राज्यात कुणी. तुम्ही चुकीचं काम करायला लागलात, लक्षात ठेवा. एका बी पोराला जर काठी लागली ना एका, तर राज्यातला तुमचा आमदार मंत्र्याचं फिरणं बंद आणि तुम्हाला महाराष्ट्र कायम बंद आणि तुमचं राजकीय करिअर जर नाही खलास झालं, नाव बदलून ठेवा ते मराठी आयुष्यातून तुम्हाला उठले राजकीय करिअर मधून मराठी. आणि तुमच्यामुळे मोदी साहेब सरकारला सुद्धा डाग लावणार. फक्त तुम्ही एकाही पोराला टोचून दाखवा, मोदी साहेब सरकार सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे बचत आलं म्हणून सांगतो. आणि आम्हाला बी मराठी म्हणजे ध्यानात ठेवा तुम्ही.
आता जे निवडणुका झाल्या त्यामध्ये फडणवीसांना मराठा समाजाने पाठिंबा दिला, त्यामुळं सत्ता आली आणि त्यामुळं इतर कोणाची दखल घ्यायची गरज नाही. म्हणजे एक प्रकारे तुमच्यावर टोला मारलाय नितेश राणे.
ते बोललो काय काय म्हणे?
नितेश राणे असं म्हणाले की जी निवडणूक झाली आहे त्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाने फडणवीस यांची बाजू निवडली, आता कुणाची दखल घ्यायची गरज नाही.
आणि मग आम्ही काय म्हणतो? आम्ही पण तेच म्हणतो की मराठ्यांशिवाय या राज्यात सत्ता कोणाची येऊ शकत नाही. मराठ्यांनी त्यांना सत्ता दिली, इतक्या लवकर उपकाराची फेड करू नका. आणि तुम्ही जर मराठ्याचा अपमान करीत असली, कोणाची दखल घ्यायची गरज नाही, म्हणजे आंदोलनाची मराठ्याची दखल घ्यायची गरज नाही, तर तुमच्यावर शंका उपस्थित होईल. शेवटचं सांगतो या हिंगोली शहरातून निलेश राणे साहेब तुम्हाला सांगतो, तुमच्या भावाला याचा नीट सांगा, नाही तर मी असा धुईन त्याला. कारण मी दादांमुळे नितेश साहेबांमुळे त्याला बोलत नाही. त्याला आता शेवटचं सांगतो, तो जरा मराठ्याचा अपमान करायला लागला ना, मराठ्याच्या आंदोलनाची दखल आणि फिकल घेत नाही. नितेश राणे साहेब, नितेश साहेब तुम्हाला सॉरी निलेश साहेब तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, त्या तुमच्या त्या लहान्या पोराला सांगा नीट, नसता मी असा धुईन तोंड दाखवलं जागा नाही होणार. म्हणून निलेश साहेबाला पुन्हा पुन्हा सांगतो, त्याला दापा. मी गप कशामुळे मी दादांना त्यांना मानतो म्हणून याला इतकं धुईन ना मग तर याला तोंड बाहेर काढायची पंचायत होईल. लास्ट चान्स आता. आणि बोल म्हणा त्याला इथून पुढे मग.
तुम्ही 27 तारखेला घेणार आहे त्या दिवशी गणेश चतुर्थी देखील आहे, म्हणजे गणेश उत्सव त्या दिवसापासून सुरू होत आहे. हा मुद्दा काढलेला दिवस म्हणायचा की एवढा?
नाही, आपण असा इतका नीच नाही, इतका नालायक वृत्तीचा माणूस नाही आपण. हिंदू संस्कृतीत जतन करणारा माणूस, वारकरी संप्रदायाची परंपरा जपणारा माणूस. आमच्या केस कापीत नाहीत वारकरी त्याच्या श्रावण महिन्यात, असं असतं म्हणाय. तुम्हाला काय करायचं वाट्या हो, तुम्हीच लय शाने लागून गेलात काय? आम्ही मिशा बी कापीत नाही, केस कापीत नाही, अशी संस्कृती सांगती हिंदू धर्माची, वारकरी संप्रदायाची श्रावण महिन्यामध्ये. तुम्ही आम्हाला काय शिकवता परंपरा? आम्ही मुद्दाम नाही करत. 29 ऑगस्टला 2 वर्षे पूर्ण व्हायले आंदोलन, आणि ही तारीख आलेली आहे 3 महिने झाले आधी. तेव्हा मला माहित बी नव्हतं गणपती बाप्पा बसणार आहे. पण अडचण काय बाबा, अडचण काय? काढली तर काढली, काय अडचण आहे? गणपती बाप्पाला आमचा काही व्यक्ती आहे का? आमचा गणपती बाप्पा आम्ही सगळे बसणार आहेत, आम्ही आमचा संघच घेऊन चाललो. आणखी काय पाहिजे? विसर्जन आमच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या, ग्रामीण महाराष्ट्रातल्या मानाच्या गणपतीचं विसर्जन यापर्यंत समुद्रात आहे. काय अडचण आहे का? काय अडचण आहे कोणाला? आम्ही जाऊ नाही का विसर्जनाला मुंबईला? पण आमच्या बाप्पाला एकदा समुद्र बघून द्या. तुमचाच हमेशा बघतो 1.5 दिवसाचा, आमचा 11 दिवसाचा असतो, 10 दिवसाचा आहे, 12 दिवसाचा आहे, तुमचा 1.5 दिवसाचाच असतो. तुम्ही किती आखूड बुद्धीचे आहेत ते मग. आम्ही तरी 10-11 दिवस सांभाळतो आमच्या गणपती बाप्पाला, तुम्ही 1.5 दिवसातच कंटाळा होता. खरी संस्कृती आम्ही जपवतो, आमचे तिकडे चालले, आमच्या डोक्यात तसं काही नसतं. आम्हाला एक रस्ता द्यावा, आम्ही आमचं शांततेत जाणार आहेत, शांततेत येणार आहेत. काही पोरं आमच्या इथं गणपती बाप्पाला बसवणार आहेत, वापस आलो विसर्जन करणार आहेत. काही पोरं आमचे गणपती बाप्पा आपण आपल्या गाडीत घेऊन चाललो, आम्ही 4-5 देवबाप्पा बी चाललेले आहेत, तिथं देवबाप्पा भेटत नाही मुंबईत, इकडूनच चालले 4-5 देवबाप्पा आरती म्हणाल रोज. याच्यापेक्षा काय सेवा करायची? आणि एवढी रॅली होईल का देशात?